न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्यूज मराठी यूट्यूब चॅनल.
कोर्टाच्या आदेशाला डावलून नगरपरिषदेची नोंद लावण्यास टाळाटाळ. परांडा येथील परडी नंबर आठवर उपविभागीय अधिकारी साहेब भूम यांचे आदेशान्वये अंजुमने मेहदविया जमात परांडा कब्रस्तानची नोंद करण्याबाबत आज दिनांक नऊ दोन हजार चोवीस रोजी नगर परिषद परांडा यांना निवेदन देण्यात आले. पहा सविस्तर रिपोर्ट न्यूज मराठीमध्ये.
मी मुख्तार हावरे, राहणार परांडा, मेहदविया जमात सदस्य परांडा. आज आम्ही मेहदविया जमात अंजुमने मेहदविया जमाततर्फे परांडा नगर परिषदेला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. निवेदनाचा विषय असा आहे की मेहदविया दायरा कब्रस्तान याच्या पूर्वेच्या बाजूची परडी नंबर आठ ही जागा माननीय कोर्टाच्या आदेशाने मेहदविया मेहदविया समाजाला दान दिलेली आहे. त्यानंतर आम्ही आणि आम्ही नगर परिषदेला त्यानंतर आम्ही नावनोंदणीसाठी दोन हजार सतरापासून अर्ज करत आहोत. संपूर्ण कागदपत्रे, संपूर्ण जे काय डॉक्युमेंटेशन लागणार आहे ते सर्व आम्ही त्यांना पुरवलेले आहे. पण आज तागायत त्या जागेवर समाजाची नोंद झालेली नाही. या संदर्भात आम्ही समाजाच्या वतीने प्रथमतः नगर परिषदेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यानंतर दोन हजार सतरापासूनचा जे लढा आहे ते आज कुठं ना कुठं थांबला पाहिजे या उद्देशाने आज आम्ही निवेदन दे देण्यासाठी आलेलो आहोत. आणि निवेदनात आम्ही एक दहा दिवसाची अल्टिमेटम किंवा दहा दिवसाचा आम्ही इशारा दिलेला आहे. दहा दिवसाच्या आत जर ही नोंद झाली नाही तर समाजासहित आम्ही दहा दिवसानंतर नगर परिषदेच्या समोर आम्ही बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत, याची नोंद घ्यावी.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.